अकोला, बुलढाणा, वाशिम व अमरावती जिल्हा जंगल कामगारी सहकारी संस्थांचा संघ मर्यादित अकोला रजिस्टर नंबर सत्तावीस या संस्थेच्या उपविधीप्रमाणे सभा पार पडली. या सभेचे आयोजन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अकोला यांचे कार्यालय, सहकार संकुल, आदर्श कॉलनी, अकोला येथील सभागृहामध्ये करण्यात आलं होतं. अकोला, बुलढाणा, वाशिम व अमरावती जिल्हा जंगल कामगार सहकारी संस्थांचा संघ मर्यादित अकोला यांचे नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या निवडणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या निवडणुकीच्या दरम्यान रामसिंग जाधव अकोला यांची अध्यक्ष म्हणून तर शेषराव चव्हाण डोंगर खंडाळा यांची उपाध्यक्ष म्हणून बहुमताने निवड करण्यात आली. या निवडणुकीमध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम व अमरावती जिल्हा जंगल कामगार सहकारी संस्थांचे पदाधिकारी व संचालक मंडळ उपस्थित होते. या निवडणुकीमध्ये गोलू मुंडे यांचे पॅनलचे अध्यक्ष व उपाध्यक्ष निवडून आल्याबद्दल जिल्हा संघाचे सचिव प्रमोद गिरी व जवाहर कासदेकर, प्रेमलाल सवालकर, मोतीलाल सवलकर, नवनिर्वाचित संचालिका सरस्वती दारसिंबे, संचालक बालूसिंग राठोड यांनी सर्वांचे अभिनंदन केलेले आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.